नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा
आम्हा दोघांना.
दोघांकडून. आणि आता तसं तुम्हाला माहितीच आहे की गणेशोत्सव सुरू झालेला आहे. आज आम्ही चाललोय आमच्या मित्रमैत्रिणींच्या घरी, कारण त्यांच्या घरी गणपती असतो. तर दरवेळी आम्ही जातो, तर यावेळी आम्ही आता ब्लॉगिंग वगैरे सुरू केलं, तर यावेळी ब्लॉग करना तो बनता है येते ना विषय.
हा,
तर मग आता आम्ही दाखवतो तुम्हाला आम्ही पूर्ण दिवस काय करणार आहे. आता तर आम्ही सुरुवात केली आमच्या मंडपापासून, आमच्या बाप्पापासून, माझ्या बाप्पापासून, आमच्या बाप्पापासून.
माझ्या
तो एक तुम्हाला दाखवतो मी. सो गाईस, आमच्यासोबत बने राहा, कंटिन्यू राहा, फुल ब्लॉग हा पूर्ण बघा, तर तुम्हाला सुद्धा मजा येईल.
कंटिन्यू राहा.
ओके, मिलते थोडी देर के बाद. तर आमचा मित्र आलेला आहे इथे आणि मैत्रीण पण आलेली आहे. मैत्रीण मैत्रिणीचा मित्र
ट्रेननी गेलाय.
काही कारणास्तव पुढे गेलेला आहे,
ट्रेननी
ट्रेननी गेलाय, कारण त्याला घरचं थोडं काम होतं म्हणून तो पुढे गेलेला आहे.
नाही, मित्राला फुगा आलाय.
ठीक आहे, हिचं काय ऐकू नका, तुम्हाला तर माहितीच आहे. हिने बाकीचे पाचशे ब्लॉग पण बडबडच केले, या ब्लॉग मध्ये पण बडबड करतोय.
स्वतःच्या मित्रांचे राग खिशात टाकायचे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, नाही, बरोबर आहे.
ठीक आहे, आता इकडे काय करायचंय, ब्लॉगिंग करायचंय की आबाधुबी खेळायचे?
आबा तुम्ही नाही काय
नाही, मग काय करायचं सांग तसं त्यांच्यासमोर.
ब्लॉगिंग करायचं.
हा, इकडनं बाहेर पडून भावा सरळ सरळ टाक. तर आता आम्ही चाललोय आमच्या जीवलग मित्र अमेय मोकलकडे, बरोबर ना?
ज्याने आम्हाला बांधून ठेवलं.
येस.
तू आता फक्त हेच करत राहणार आहेस की काय बोलणार आहेस? पण
बोलते मी, पण मला आज पाठी टाकलाय.
पाठी टाकलंय म्हणजे आता जाऊन देतो.
तू गाडी चालवतो.
काय गाडी चालवतेस काय? चालव,
तुम्हाला जायचंय ना?
आम्हाला पाया पडायच्यात म्हणून आम्ही तुला गाडीच्या मागे बसवलंय.
ना आम्हाला देवाच्या पाया पडायला जायचं, देवाकडे नाही जायचं.
आम्हाला घरपर्यंत पोहोचायचं आहे ना.
येस येस, आम्हाला देवाच्या पाया पडायला. परत परत ते सिमरन एकदा परत.
आम्हाला देवाच्या पाया पडायला जायचंय, देवाकडे नाही जायचंय.
हा, म्हणून आम्ही विदुलाला गाडी चालवायला न देता
नाही,
तिला मागे बसवलं.
स्तवनला दिलेली आहे.
तसं मला खूप छान गाडी चालवता येते. मला कोकाट्याने शिकवली आहे लॉकडाऊन मध्ये जबरदस्ती.
येस, आता आम्ही चाललोय मोकलकडे, तर तिकडे जा.
ए येते की नाही मला छान गाडी चालवता?
येते येते आता जरा हिचा हिला बंद करा, हिचा ऐकू नका, माझा ऐका की आता आम्ही चाललोय मोकलकडे. ठीक आहे सिमरन, बरोबर ना?
सेम.
पुढे खूप मसाला आहे या व्हिडिओ मध्ये, बघत राहा.
खूप मसाला आहे या व्हिडिओमध्ये. आणि तिकडे जाऊन अजून काहीतरी पण आहे, तिकडे बॉक्सिंग पण आहे, तिकडे ऍक्शन ऍक्शन व्हिडिओ पण
आग जलवा असा एकदम असा
ऍक्शन नाही, तू तुझी भाषा कोणती?
करू शकतो आपण यावेळी.
आबादुबी.
आबाधुबी पण होणार आहे, होऊ शकते, काही होऊ शकतं आज, आज काही होऊ शकतं.
आबाधुबी होणार आहे. आज काही होऊ शकतं.
या गाडीत या गाडीत आम्ही चौकात दिसतोय म्हणजे आज काहीही होऊ शकतं.
काही होऊ शकतं.
ठीक आहे, तर बने रहू और काय बोलू तुमको मैं, गणपती बाप्पा मोरया.
मारून घेऊ.
तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही हे हिला आणि हिच्या मित्राला बघितलंच असेल आमच्या व्लॉग मध्ये. तर आज मित्र मित्रांची झाली आहेत भांडणं. तर आम्ही आज जाणार आहे ऍक्शन व्हिडिओ शूट करायला मोकलच्या घरी. पहिलंच गेलेला आहे एक माणूस पुढे जाऊन, तो तिकडे सगळं सेटअप करतोय आणि मेन बॉक्सर आम्ही मागून घेऊन चाललोय. की भाई दिखा दिखा गुस्सा दिखा.
ट्रक मधून.
तो तुम समझ सकते हो आज भाई कुछ अलग होने वाला है, तो तुम पूरा देखना फिर ही मजा आएगा तुम.
नाही.
आंखों का उजियाला मेरे तेरा साया मोरया मोरया. ऍक्च्युली आमचा प्लॅन एकदम वेगळा होता. आम्ही ठरवलेलं की सर्व आम्ही एकत्र जाणार आहे, पण आमच्यातले काय काय नग आहेत ना, त्यांनी आज घाण केलेली आहे आणि शाउट आउट आहे त्या सर्वांना त्यांच्या ज्यांनी आज घाण केलेली आहे.
विशाल,
विशाल, रितील आणि ऋषी, तुम्हाला दंडवत माझ्याकडून, तुम्ही मस्त केलेलं आहे यावेळी काम.
रितील, हा ऋषीचं नाव आलं रे.
नाही, दंडवत नाही, घाण तर केलीच आहे.
कसे हसते
है ना?
म्हणजे तसं काय भेटत नव्हतं.
तर आता आम्ही पोहोचलोय मोकलच्या बिल्डिंग कडे. मोकलच्या बिल्डिंग मध्ये पोहोचलेलो आहे. मोकलची बिल्डिंग नाईन्टीन ट्वेंटीची.
इथे डोंगरीच्या इथेच आहे ना हा?
हो, डोंगरीचा राजा इकडे बाजूला.
कॅलरीज बर्न करायचं.
येस, हा. तर आता वरती जाऊन बघूया मोकल किती शिव्या देणार आहे आम्हाला, कारण आमचं ठरलेलं जायचं तीन वाजताचं आणि आता सहा वाजलेले आहेत.
ऑलरेडी खूप लेट झालाय.
आम्ही खूप जास्त लेट आहे, थोडासा नाही, खूप जास्त लेट आहे.
तो खूप तो खूप इरिटेट झाला असेल ना, खूप इरिटेट झाला.
हिच्यामुळे आणि हिच्यामुळे, या दोघींमुळे दरवेळी लेट होतो, तर यावेळी पण लेट झालाय. आणि हे काका चाललेत पुढे. काका
नाही रे, पहिल्यांदा येतेस काय? कोणी आहे का? कोणी आहे का इथे? येस.
काय ऋषी, कैसे हो, क्या कहना चाहते हो?
दिसला दिसला, मोठा माणूस दिसला, लपू नको.
ये ये. नको येऊ, तू ये.
ए हात.
अरे मी येऊ की नको येऊ?
तू चप्पल पण नाही निघत, नको येऊ.
अरे हाय, हे बघ तुझं सीट
मोकल
काय बोलतो,
भरलेलं आहे.
आणि आमच्या मोकलचा बाप्पा,
कधीपासून वाट बघतोय तुमची.
तू कधी आली?
ये ये.
मोकलचं सरप्राईज इकडे बसले बघा. सॉरी सॉरी, माफ करा माफ करा.
हा विदला छान, हा मस्त.
तर आम्ही मोकलच्या घरी पोहोचलेलो आहे. तुम्हाला दिसत असेल मोकल मागे.
वेळ निघून गेल्यावर पण ठीक आहे.
वेळ निघून गेलो असं म्हणजे आता
अरे म्हणजे वेळ ठरवलेली निघून गेल्यावर.
ठीक आहे. तर सॉरी त्यासाठी की आम्ही उशिरा पोहोचलो.
It's okay. पुढच्या टाइमवर या.
आणि हे बघा,
हो.
नका बघू, हे मित्र मैत्रिणी.
झालं?
चला पाय पडून
हार घातला का?
नाही, हार नंतर आरती करताना मी आणलाय.
हा हा हा, हे इम्पॉर्टंट आहे ॲक्च्युली.
बटरस्कॉच पेढे चॉकलेटचे होते,
नाही मला ते
अरे यार, मला ते एवढे आवडतात ना. मी लास्ट टाइम पण खाल्लेलं माहिती आहे ना,
हम्म.
हम्म.
मला खूप आवडतात यार ते.
खा खा.
चॉकलेटचे होते ते संपले.
I want beautiful heart.
आता हा एक मित्र उरलाय आणि ही एक मैत्रीण उरली आहे.
मोकळ.
आबादुबी चालू करा.
आबा दुबे, कमॉन कम.
नाही, नंतर आहे आहे थांब, ह्याच्यातच
हेल्मेट किधर है मेरा और बाइक किधर है?
हे घे, हे घे, अरे आहे ना, त्याची आहे तशी.
आहे का?
हा, मला
हो, कसा गाडीत कसा चेहरा होता, आता कसा खुललाय.
देवा मला एवढी ताकद दे ना की मी एका गुच्छीत.
हात पण लावत नाही, बघितलं.
मम आत्मना स्मृती स्मृती
तुझा झाला?
हा, माझं झालं. मी मी दुसऱ्यांदा पाया पडलो आता.
तुम गुस्सा देख सकते हो.
माय फेवरेट मोदक.
फक्त बस झालं मला हे रे.
आता काका ए साईडला हो, काकांचा मान आहे,
थांबा थांबा, हे थांबा प्रसाद.
अण्णा, अण्णा सरक, अण्णा आहेत ते. ए, मला पण दे.
काकांचा मान आहे साईडला.
हे एक ग्लास भेटेल काय जरा?
एक ग्लास.
आणि एक मला पण.
अरे
आमायचा बाप्पा.
आणि आम्ही आमच्यातले दोघं कमी आहेत आणि एक तिकडे किचन मध्ये आईला मदत करतोय.
एक तर ठर
ये इथे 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 मग कर ना, पण ते याच्यामध्ये तर हे काय नवीन आम्ही फालतूगिरी चालू केली त्याच्यामध्ये.
मदत करू की नको? नको. नवीन फालतूगिरी
येस, दोन कमी आहेत पण ते आता एक जण पाय दाबायला गेलाय.
हे केले आपण एडिट करू ना, या साईडला विशाल, त्या साईडला
हा एडिट नाही, हे बघ आमच्यामधले ते दोघं जे नाही त्याच्यामधलं एक पाय दाबायला गेलाय आणि एक
नाही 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 दिसत आहे.
आणि दुसरा गेलाय हा कामासाठी.
कामासाठी बाहेर गेलाय.
कोणतं काम? आरसीबीची ट्रॉफी बघायला गेला बँगलोर.
आज बँगलोरला
जाऊ दे आता, तू काम कर.
मोबाईलवर बसतो.
ही कोण आहे? ही ही कोण आहे?
घे आता चार्जिंगला लाव. मैत्रीण आहे ही माझ्या मित्राची, माझ्या मित्राची मैत्रीण आहे
कोणाची? आणि ही
ही, माझ्या मित्राची मैत्रीण आहे. ओके,
माझं पोट टाईटच आणि सकाळी आम्ही सहा वाजता नाश्ता केला जाऊन इडली बिडली धपाधप खाल्ले. मोकल तू
ही साईड पण दिसते ना सगळं, सगळं दिसतंय ना, मोकल पण दिसतोय,
सगळं दिसतं हा, ते जे उभं राहणार ते पण दिसणार.
दिसलो.
दिसतोय मोकल. तर आमचं जेवण झालेलं आहे आता.
मी जास्त खाल्लंय रावणासारखं.
आता पण आता विषय असा आहे की आता आम्ही चाललोय पवनच्या घरी, काकांच्या. तर झालंय ना मोकल?
नाही, मध्ये एक स्टॉप आहे ना, साक्षीच्या घरी जायचंय ना.
हो हो,
साक्षीच्या घरी पण जायचं.
चालता चालता मध्ये रस्त्यात येतो स्टॉप, मग थांबायचं.
आमच्या इथे पण जायचं बिल्डिंगमध्ये.
आणि यांचं फायनल झालंय आता, फायनल मॅच सायनला आहे.
सेमी फायनल कधी होती?
अरे वा वा वा.
हो, फायनल मॅच सायनला ठेवलेली आहे. हा, हे कोणते हातवारे असे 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 काय गणपती बसलाय.
सांगते नंतर. आणि एक
प्रसादाला नाही नाही बोलायचं असतं.
उलटा हाताने. अरे हा बघ.
Feeling today
किच्च येते, कच्चं.
व्हेरी ब्लशी ब्लशी. हा
संपलं.
हा, संपलं.
तू किती खाल्ले?
मोकल. तर या वर्षीचा आमच्या मोकलच्या घराच्या बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही चाललोय पवनकडे. तर पुढच्या वर्षी परत इथेच भेटू, जर आम्ही व्लॉगिंग करत असू तर. ठीक आहे, तर तोपर्यंत गणपती बाप्पा देवा करुणा करा, सदैव आमच्या घरी राहो विघ्नेश्वरा. झाला मला आनंदी आनंद हो.
बोल.
तर आता आम्ही निघालोय. आमच्या सोबत आता परत जॉईन झालेले आहेत. मगाशी ज्यांची बॉक्सिंग चालू होती त्यांचा ऍक्शन व्हिडिओ आम्ही शूट केलेला आहे.
ड्रायव्हर
ड्रायव्हर चेंज झालाय.
Driver change.
हा बाई दिसतो.
भारी होता हे, परत एकदा.
थांब थांब, मी तुमच्याशी नंतर बोलतो, मी जरा बिझी आहे.
ओ.
ओ.
म्हणून काकीला बोलत दोन तीन पाहिजे.
ते डब्बा आहे पोलिसाला मला लावायला लागेल का?
हा लाव लाव लाव. हा बस आता पकडून ठेव.
विजूला
ए, ही लाल वाली गाडी घ्यायची का आपण जाताना?
हा असं मला ये ना, कोणती पाहिजे घेऊन जावी तुला.
कलेक्शन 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 देखो, कलेक्शन देखो.
ये पाच करोड पाच करोड.
पाच करोड पाच करोड.
पाच करोड. आई छावली.
हा देख.
पवन घेऊन टाक एक.
हे माझा सासरा सासरा मला देणार आहे हुंड्यामध्ये.
हा आमच्या हुंडा बिंडा काय नाही ते.
पार्किंगला पवनकडे ठेवले आहे. मला हे सगळं पकडून पकडायला घेऊन आलेली आहे ही. मी रामू आहे यांच्या यांच्या लोकांचा मी रामू आहे. आम- मी रामू आहे या लोकांचा.
रामूच
तर आता आम्ही चाललोय पवनकडे, म्हणजे आम्ही पवनच्या बिल्डिंगच्या बेसमेंटमध्ये. आता आम्ही चाललोय पवनच्या घरी. सो आता पवनच्या घरी काय काय होतंय ते बघायला विसरू नका आणि इकडनं सोडून जाऊ नका, पूर्ण बघा.
सोडून जाऊ नका. ते पण आपल्यासोबत आलेत काय?
चल मी जाऊ शकतो. आमच्या इकडे चालू मार्केटमध्ये नवीन कुर्ता आलेला आहे, त्याच्यामध्ये पोट ऑलरेडी लावून भेटतं. आता बघा हा किती वेळा पोट आत ठेवतोय बघा.
मी
हा, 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 हा. थांब, थांब, थांब.
हे शिवरांचं चालू चल ग.
ए, मी वाघ नाही, तू वाघ तुझा.
बघताय ना तुम्ही, आणि तुम्हाला वाटतं माझं पोट सुटलंय, असं नाही आहे. इथे लोकांचं पोट सुटलंय माझ्यापेक्षा जास्त.
राग आला, राग आला.
पोट नाही, पोट नाही,
राग आला, राग आला.
धन्यवाद. हा, ते तर झालं पाहिजे भाई.
धन्यवाद येणार आहे, हा.
हे बघा, पवन पवनच्या घरातलं बाथरूम मधलं एअरविक इथे आणून लावलंय बघा. एवढी दारिद्र्य आहे यांच्या बिल्डिंग मध्ये. हे बघा, कोणाला तरी फोन येतोय, कंपनीचा फोन येतोय. आले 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 आले. चालू करा, चालू ठेवा, चालू ठेवा.
वा, पवनचं घर एकदम
राहिलं बाई. तर तेव्हाच तर भांडणं करत होता तिकडे तो बिंदास. पंधराशे तो पंधरा हजार मार, त्यात काय.
ते लोक मारतील हे भाई, याला लांब ठेवा पहिला.
हा, ये ये देखो, इसका देखो.
मी घाबरत नाही त्याला, पहिलाच सांगतो.
जा, पूर्ण होम टूर करून घ्या. मोरया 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 मोरया. आईच्या गावात.
भारी गेलं.
तर आम्ही आलो आता पवनच्या घरी. पवनचा बाप्पा तुम्हाला मगाशी दाखवलाच असेल ना? विजूला दाखवलास ना विजूला?
हो, दाखवलं.
दाखवलं ना. आता मेन मुमेंट आहे, आता मेन मुमेंट आहे आता ही साईड. हा, काय काय मुवमेंट झाला पाहिजे आम्हाला. ॲक्च्युली मुवमेंट असा करायचा आहे की ऋषी समजून जावं. सगळं कसं सांगू ऋषी.
काय काय असं ठेवायचं रे?
ठेवा ना सगळ्यांनी.
अरे मी कशी जाऊ तिथपर्यंत ऋषी?
हा,
अरे ठेव ना. अरे तू ठेव ना तिथे, मी कसं सगळ्यांनी हात लावा, लावा हात.
बाजूला हात लावला.
अरे देवा, माझ्या खाली काय लागला.
विजूला तू ठेवले.
सिमरन, कशा फिलिंग कशी आहे? काय बोलते?
नाही, गणपतीत कसली झोप? गणपतीत कसली झोप? आता कोणतरी माहिती, आता आता कोणतरी गाणीत बोलत होतं, गणपती झोप वगैरे काही
नाही येत, बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे पण ठीक आहे ना, दुसऱ्या दिवशी झोपलो तर उद्या थोडी झोपायला भेटणार.
मग उद्या झोपा ना, दुसऱ्या दिवशी रात्री झालं.
काय हा बसून काम आहे ह्याचं.
मशीन काय आहे?
बसून कामाला झोप येते जास्त.
का डोकं नाही तुला? डोकं लावायला लागतं.
कीबोर्डला लावायला लागतं.
भारी डोक्यात लावलंस.
हम्म सण कोणताही असू दे, ह्यांचे चाड्या लावायचे कामं काय संपणार नाही. परत एकदा, परत एकदा. येस. तर आता पाया पडून तर झालेलं आहे आमचं, पाया पडून तर झालेलं आहे आमचं. तर आता आरतीसाठी आम्ही थांबलोय आणि आता थोड्या वेळात आम्ही आरती सुद्धा घेऊ. तर तुम्ही आमच्यासोबत राहा, पूर्ण आरती बघा आणि मगच जावा, ठीक आहे?
अजून अजून आहे.
काय आहे अजून?
आरती नंतर पण आपल्याला तिथे पण जायचं,
आरती नंतर पण आम्ही जाणार आहे पुढे अ, इथे काय आहे?
पाय दाबायला.
कुठे जाणार आहेस तू? आम्ही जाणार आहे साक्षीकडे आणि मग नंतर एक दंत ग्रुप, एक साईच्या एक दंत, सायनचा एक दंत या मंडळाला भेट द्यायला जाणार आहे आम्ही सर्व.
प्रमुख पाहुणे म्हणून.
काय गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, मर परिवर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा, शंकरा आरती ओ वाळू भावाती ओ वाळू, तुझ घर पुरगौरा. जय देव देव. व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मनुजन सुखकारी, षटकोटी सेवी वाचे उच्चारी, रघुटिळक नाम दासा अंतरी. जय देवी जय देवी संकट निवारी, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. झाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगनानंद पूजन भावे वाईन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. मायेन वाचा मनसेन्द्रिये वा उदात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. असितं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. अरे जन्मो जन्मी हेच मागणे घडो तुझी सेवा, जन्मो जन्मी हेच मागणे घडो तुझी सेवा. आले विघ्न दूर करा हो गजानना देवा. ओ बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ती पण घ्यायला पाहिजे.
कंटिन्यू कंटिन्यू.
तर तुम्ही वा आरती घेऊ द्या पहिला.
इथे या, कारण की तिकडे फॅन आहे.
आज पण आपला आवाज तसाच आहे, फक्त थोड्या दिवसांनी तो बसणार आहे. तर अशा प्रकारे पवनच्या घरच्या पण गणपतीचं दर्शन आमचं झालेलं आहे, बरोबर ना?
नाही,
संपल संपलाय.
तर आता आम्ही चाललोय कोणाकडे? साक्षीकडे.
साक्षीकडे.
तर आता या पुढच्या वर्षी याच जागी याच वेळी भेटू परत, तोपर्यंत आमच्यासोबत बने राहा. गणपती बाप्पा. येस.
नखरा तर असं करेल.
एवढे एवढे थकलोय आम्ही मुलं, पण या मुलींचा उत्साह पाहून.
हे बघ हे बघ हे बघ एवढा थकलोय.
आता सोसायटीचा गणपती झाला.
हे बघ, पिप्पी
तर
ए कोकाटे एवढा थकलोय एवढा.
दबाय,
आता आम्ही सोसायटीचा गणपती.
तर जसं तुम्हाला मगाशी आम्ही सांगितलेलं, आता आलोय आम्ही
थांब थांब, आम्हाला येऊ दे, आम्हाला येऊ दे.
साक्षी ताईच्या घरी.
तिच्या घरी साक्षी काय ते
ही साक्षी ताई.
साक्षीला बघून म्हणजे ताई म्हणजे त्या आम्हाला रिस्पेक्टफुली मी तिला ताई बोलतो, बाकी ती शाळेला सुट्टी आहे म्हणून आहे.
हे आम्ही दिसतोय का?
तर तुम्हाला दिसत असेल तिचा बाप्पा.
नाही दिसलीस ना.
आणि पुढच्या वर्षी याच वेळी याच जागी, यावेळी म्हणजे थोडं लवकर भेटू, ठीक आहे.
<laughs> यावेळी नको.
तर गणपती बाप्पा.
चालू होते, चालू ते कट करेन.
मम्मी बघते.
अं, तर धन्यवाद सगळ्यांना, तुम्हाला मंडळी मंडळी पाठच्या मंडळी त्यांना पण दाखव की तुम्ही
धन्यवाद. धन्यवाद.
बॉईज.
सगळे की तुम्ही सगळे आलात माझ्या घरी गणपतीला. नेक्स्ट टाइम प्लीज लवकर या, ही माझी नम्र विनंती.
<laughs> हे बोलायची काय गरज नव्हती हा. हे बोलायची काय गरज नव्हती.
धन्यवाद धन्यवाद. पण आहे ना ना धन्यवाद बोलायला.
तुम्ही आम्ही हिच्या घरी आल्याबद्दल ही धन्यवाद म्हणते, तिला बोलता येत नाही, मी बोलते धन्यवाद.
धन्यवाद.
Narayan.
तर आम्ही रितीलच्या गणपतीला सुद्धा भेट दिलेली आहे.
A play play.
आणि आमचा आज शेवटचं नाही, शेवटचं नाही, अजून एक बाकी आहे.
Last thirty seconds.
माझ्या गणपतीच्या आरतीला पण जायचं आहे, बरोबर ना? तो तब तक के लिए गणपती बाप्पा.
हाथ नहीं यूज करना है, नो हैंड्स प्लीज. हाँ हाँ.
मग आता माझ्या बाप्पाची आरती करतो आणि हा व्लॉग इकडेच संपवतो.